हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपला नवीन व्हिडिओमध्ये. आज मित्रांनो आपण भोरमध्ये जाणार आहे, भोरच्या राजवाड्यामध्ये. आणि आंबवडेला एक झुलता पूल आहे आणि एक नागेश्वर मंदिर आहे, आज तिकडे पाहणार आहे. तर आपण पाहूया पुढील नजारे तिकडे जाऊन. चला मित्रांनो, भोरच्या राजवाड्याला जायला हाच रस्ता गेला आहे. खूप सुंदर राजवाडा आहे आणि खूप जुना आहे हा. चला आपण जरा जवळ जाऊन पाहूया. आणि राजवाड्याच्या बाजूलाच इथं पोस्ट ऑफिस आहे. इथं पहिलं महाराजांची सभा व्हायची आणि काहीतरी असेल राजा लोकांचं, आपल्याला आयडिया नाही, पण हाच तो राजवाडा आहे. आता बंद आहे का चालू आहे आयडिया नाही, पण खूपच मोठा राजवाडा आहे. मित्रांनो, हा दरवाजा, मेन जो दरवाजा आहे तो बंद केला आहे. आता दुसऱ्या साईडने आलोय आम्ही. आता इथून आतमध्ये जाऊया. आणि तो लांबपर्यंत राजवाडा आहे, हा भोरच्या राजाचा राजवाडा होता. आपल्याला याचं काय कल्पना नाही, आपण पहिल्यांदाच आलोय. चला आपण आतमध्ये जाऊन बघूया राजवाडा कसा आहे. इथे आता सरकारी काम होत्यात आणि काय आयडिया नाही, पण आपण बघूया. सध्या इथं काय मीटिंग चालली आहे. त्याच्या आतमध्येच राजवाड्याची राजगद्दी होती. आता आतमध्ये आपल्याला जायला रस्ता आहे का नाही काय नाही, एंट्री आहे का नाही काय माहीत नाही, पण आपण बघूया आतमध्ये कसं तरी जायचा विचार करूया. राजाची सभा इथं बाहेर पण भरली जाती आणि जात होती, आणि आतमध्ये पण आता जाऊ देतात का नाही काय माहिती, पण आतमध्ये कदाचित बघूया आपण कुठेतरी जायचा विचार करूया. मित्रांनो, आतमध्ये काय जाऊ द्याय ना, कारण ह्यांची मीटिंग चालली आहे. पण आतमध्ये खूप छान आहे. इकडचे लोक बोलत होते आतमध्ये खूप मस्त आहे, राजाची सभा भरायची, बरंच काय म्हणजे आतमध्ये पाहायला आहे. ते आम्ही बघायचो पिक्चरमध्ये, राजा समोर बसायचा, त्याची सभा गोल असायची आणि त्यांची मीटिंग व्हायची. तसाच प्रकारे आतमध्ये आहे. आता कदाचित ही मीटिंगमुळं आतमध्ये आम्हाला जाऊ द्यायना, परत कधी आपण येऊन आणि आतमध्ये पाहू. सध्या तुम्हाला पुढचा नजारा दाखवतो, आपण पुढे जाऊन मस्त बघूया. चला मग मित्रांनो, राजवाड्याच्या बाहेर आता आलोय आम्ही आणि बाजूलाच नदी आहे भोरची.
तिकडं दादा कोंडके यांनी खूप पिक्चरची शूटिंग काढली आहे, तिकडे जाऊन बघूया आपण. राजवाडा पहिले लोक राहायचे राजाचे, तेव्हा त्याच्या प्रजेसाठी हे घरं होते. आता हे पूर्ण सरकारी काम केले जाते तिथं. आणि आतमध्ये छोटंसं मंदिर पण आहे. बघा मंदिर खूपच मोठं मंदिर आहे, छोटं पण नाही बोलू शकत, पण खूप मोठं मंदिर आहे मित्रांनो. हे राजांनीच मंदिर बनवलं असेल. ह्याच्या पुढेच नदी आहे मित्रांनो. वरतून आम्ही खाली आलो आणि खालच्या साईडनीच तो नदीला जायला रस्ता आहे. आणि इथं हे सरकारी कार्यालय बनलंय. हे राजाचे लोक राहायचे पहिले इथं. आणि ह्या साईडलाच पाठीमागून जायला नदी आहे. तिकडं दादा कोंडके साहेबांची पिक्चरची शूटिंग झाली आहे. या सरकारी कार्यालयाच्या मधूनच त्या नदीला जायला रस्ता आहे. चला आपण जरा जाऊन पाहूया. आणि एक मंदिर पण बांधलंय, ते मंदिर पण खूप छोटं आहे आणि खूप राजा जेव्हा होते त्यावेळी त्यांनी बांधले. ते तिकडं मंदिर आहे बघा. आणि इकडे एक मंदिर आहे, ते दिलंय पण 1787 साली, 1787 सालीमध्ये हे बांधले बघा मित्रांनो. श्रीमंत संदीप शिव चिंतामणी पंचशील. इकडेच दादा कोंडकेची शूटिंग झाली आहे इकडे.
चला मित्रांनो, आपण आता भोरचा राजवाडा बघितला. आता इथे आंबवडे गाव आहे, ते एक झुलता पूल आहे आणि त्या झुलता पूलच्या बाजूलाच एक शंकराचं मंदिर पण आहे. ते खूप जुनं आहे, 1000 वर्षापूर्वीचं मंदिर बोलते. चला मग आपण तिकडे जाऊन पाहूया ते झुलता पूल कसा आहे आणि एक शंकराचं मंदिर. थोड्याच वेळात मित्रांनो आंबवडे येईन आणि आपल्याला तो झुलता पूल लवकरच पाहायला भेटेल. आणि माझी मैत्रीण गाडी चालवते, आता तिला मी ड्रायव्हर बनवलंय सध्या. आता थोड्याच वेळात पोचेल आपण बघा. आणि त्याच्या आधी मस्त इथं शेती आहे, खूपच मोठी शेती आणि हे गाव एकदम सुंदर गाव आहे मित्रांनो. ह्याच्याच पुढे माझं गाव पण आहे, कोरलं गाव. तिथे आपण एकदम पाऊस पडल्यानंतर फुरसतमध्ये जाऊया आणि तिथं तुम्हाला बरेचसे 4-5 गड पाहायला भेटेल. आणि तिथे आपण मस्त आपण रेसिपी बनवूया. आज काय रेसिपीचा माझा विचार नव्हता, आपण असंच फिरायसाठी आलो. त्याचप्रमाणे आम्ही छान छान नजारे तुम्हाला दाखवायला भेटेल. चला आपण लवकरच आपण पोहोचूया. चला मित्रांनो, आंबवडेला आपण पोचलूया झुलता पुलला. बघा हा झुलता पूल आहे. इथे एक जुना पूल होता, तो कुठे आहे? जुनावाला? तो इथे एक जुना पूल होता, तो तुटला गेलाय आणि हा नवीन बनवलाय. तर हा काय एवढा झुलत नाही, पण तो जो जुना पूल होता तो खूप झुलत होता, त्यासाठी हा नवीन बनवला आहे. तर इथूनच आपल्याला तिथे जायचंय, आपण थोड्याच वेळात जाऊया. बघा मित्रांनो, हा झुलता पूलचा जायला रस्ता आहे आणि बघा हा कधी बनलाय, 1937 साली. तर चला आपण जाऊन बघूया आतमध्ये हा झुलता पूल कसं नाव दिलं ह्याचं, किती झुलतो ते आपण पाहूया. कारण हा नवीन बांधला आहे झुलता पूल. इकडे ह्या साईडलाच तो जुना झुलता पूल होता जो ब्रिटिश लोकांनी बांधलेला. हा पण थोडा थोडा झुलतोय, पण खूप सेफ्टी बांधलाय. ही भोरचीच नदी आहे, ही खूप मोठी नदी आहे जी बरेचसे गावाला पाणी पुरवते. आणि तिथं पण एक पायवाट आहे, तो कदाचित बंद केलाय.
हलतोय हलतोय, थोडा थोडा हलतोय, जास्त नाही हलत, कारण तो जुना झुलता पूल होता ना, तो खूप हलत होता, खूपच म्हणजे खूपच. इथेच वरती ते एक शंकराचं मंदिर आहे, एकदम छोटं मंदिर आहे. आणि हे दोघं माझं मेवण्या मेवणी टाइमपास करायला आल्यात माझ्यासोबत. खूप सुंदर आहे मित्रांनो, इकडे बरंच काय पाहायला भेटेल आपल्याला. ब्रिटिश लोकांच्या काळात हे बनलेलं आहे.
पुढे काय नाही.
मंदिराला जायला रस्ता आहे ना?
आहे की पुढे मंदिर?
हां,
चल मग जाऊन बघू.
मंदिराला जायला रस्ता आहे मित्रांनो. आता एक छोटंसं मंदिर आहे इथं. आता मी तर कधी आलो नाही, ते ब्रिजपर्यंतच गेलो आलोय. आपण बघूया ते मंदिर कुठे आहे. त्या साईडने काय ह्या साईडने,
मंदिर
आता बघूया आपण त्या साईडने काय ह्या साईडने मंदिर आहे, आपल्याला पण कल्पना नाही.
बँक ऑफ महाराष्ट्र आहे. चांगलं गेलं इथं. असल्या बॅगा घेतात बॅकग्राऊंडला काय चाललं शौचालय
इकडेच कदाचित ते मंदिर आहे बघा मित्रांनो. एकदम छोटं मंदिर आहे पण खूपच जुनं आहे. बघा मित्रांनो, मला एक जण भेटला इथं, तो बोलला नागेश्वर मंदिर आहे, जे शंकराचं मंदिर आहे. ते झाड किती मोठं आहे, बापरे, खूपच मोठं झाड आहे.
हे बघ, मंदिर बघ केवढं मोठं.
झाड पण आहे खूप. हे ब्रिटिश काळी मंदिर बांधलं गेलं आहे आणि खूप जुनं आहे. आणि एवढे मोठे मोठे झाड तर मी कधी पाहिले नाही, आज पहिल्यांदा एवढं मोठं झाड बघतोय.
ज्या जनरेशन आहे त्याच्या अजून एक जनरेशन पण खतम होऊन त्याच्या अगोदरच असेल, 100च्या वरती असेल.
खूप सुंदर वाटायला लागलंय मित्रांनो, कारण खालीच नदी आहे आणि इथं गाववाले त्याच नदीवर कपडे धुवायला जातात.
खूप सुंदर बांधले मंदिर. आता कदाचित हे नवीन आताच आताच मंदिर बांधले गेलेलं आहे. इथं बघा नागेश्वर, श्री क्षेत्र नागेश्वर मुक्तिधाम करून लिहिल्या. इथंच खूप सुंदर नदी पण आहे. आपण जाऊन नदी पाहू. खूपच मस्त वाटायला लागलंय मित्रांनो इकडे येऊन, एकदम थंड वाटतंय आणि पाऊस पण पडलाय आणि पावसाळ्यात ही कदाचित ही पूर्ण नदी भरत असेल. अतिशय सुंदर आहे आणि पोहायला पण खूप मस्त येते. आपण खाली जाऊन पाहू जरा. खूपच छान वाटलंय, धबधब्यासारखं. बघा त्या साईडला पाणी वाहतंय एकदम वरतून, वरती एकदम सरळ डॅम आहे आणि त्या डॅमने हे पाणी सोडलं गेलं आहे. बघा मित्रांनो, हे नवीन कदाचित एक जण बोलत होता, हे नवीन मंदिर बांधले आणि ब्रिटिश लोकांच्या काळाचं, म्हणजे ब्रिटिशच्या पण आधीच्या काळाचं हे मंदिर आहे आणि खूप जुनं आहे. बघूया, हे बघा इथे एक पाटी लिहिली आहे. खूपच विजले गेले, 1500 सालीचं दिसतंय. 1200 का 1500 काय माहीत नाही, पण एवढं जुनं आहे हे मंदिर. आणि हे नवीन मंदिर बांधलंय, खूप सुंदर बांधलंय आणि त्याच्या पुढेच ते जुनं मंदिर आहे. बघूया जरा जवळ जाऊन पाहूया. या मंदिराच्या इथूनच पाणी वाहायला लागलंय आणि इथं सेफ्टीसाठी गेट पण लावला एक. हे पाणी वाहतंय, कंटिन्यू वाहतंय मित्रांनो इथून पाणी आणि खाली नदी साईडला जाते आणि इथं आपण पैसे वगैरे पण टाकू शकतोय. हे वरती काय आहे काका? अच्छा, हा गावात जायला रस्ता आहे. हा गावात जायला रस्ता आहे मित्रांनो, नाही तर आपण बघितलं असतं.
हे नवीन बांधलंय का मामा? काका नवीन बांधलंय हे?
1765 साली जीर्णोद्धार झाला याचा.
1765 आहे. कुठं लिहिलंय?
ते काय वर लिहिले
वर लिहिलंय का? मित्रांनो मला माहीत नव्हतं, पण हे 1765 साली ते काका बोलतात की ह्याचा निर्माण झालाय. काका कुठे लिहिले 1765? विजलं गेलंय. 1765 तर दिसाना मित्रांनो, पण 1765 म्हणजे खूप झालं हे जुनं. मला कल्पना नव्हती, पण हे एवढं जुनं मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊन पाहूया.
आहे का?
बोला.
आहे ना.
हाय हाय.
आणि तो किरा तिकडं इकडं भाऊ.
शंकराची पिंड आहे मित्रांनो इकडे, आणि 1765 साली बांधलेलं गेले मंदिर आहे. तसंच बरंच काय खूप सुंदर आहे नदीच्या किनारी, आणि इथं बरंच काय पाहायला आहे. आता हे नवीनच काम केले आणि ते कलर पण नवीन मारला आहे. आणि बरंच मी जुना व्हिडिओ पाहिलेला तेव्हा मला असं वाटलं की हे मंदिर खूप छोटं असेल, पण खूपच मोठं मंदिर आहे आतमध्ये. खूप छान वाटलं मित्रांनो. बाहेर काका बसल्यात, ते तुम्हाला सांगतील की
पाणी जिवंत आहे बरं का. 71चा दुष्काळ पडला होता ना, त्याच्यापेक्षा आत्ता पाणी पडते ना
काय काय मंदिराची घटना आहे.
हा हा.
त्याच्यापेक्षा मोठं पाणी होतं.
हे पाणी का?
हो, 3 गावं पाणी नेत होती
हे पाणी असं कंटिन्यू पडतं का?
कंटिन्यू 12 महिने 18 काळ.
18 काळ.
मग सांगतो का, 71चा दुष्काळ पडला होता ना, 3 गावाची लोक पाणी न्यायची.
हा बरोबर.
आमचं गाव नाजरं, कर्नावड आणि निम्मी माकोशी यायची. 4 गावांना पाणी द्यायचं रोज. 3 टँकर, 3 बैलगाडीत बसायचं ना, 3 ड्रम बसायचे 200-200 लिटरचे, आणि ते घेऊन जायचे.
आणि ह्याचं काय कहाणी आहे काका? हे चक्राची फुलाची 93 फुले बघा.
हे 93 फुलं आहेत. ही प्रत्येक तुम्ही म्हणाल की हे फुल आणि हे फुल बरोबर आहे, तुम्हाला काहीतरी फरक दिसणार. आत्ता तर होईल का असं?
नाही बरोबर. बघा मित्रांनो, हे वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आहेत, जे 93 फुलं आहेत, हे वेगवेगळ्या प्रकारचे बनवले गेले आहेत.
दगडात कोरीव काम होईल का?
आणि बरंच काय रहस्य आहे याच्यामध्ये. आणि काका हे कोणी बांधलंय?
कधी पांडवांच्या आधी बांधलेलं आहे हे याला सुद्धा वर झाकण करायचं होतं, पण ते उजाडलं म्हणतात. पूर्वीचे आमचे आजे वडील होते ना, त्यांनी सांगितलं, आजींनी आमच्या सांगितलं, म्हणले पूर्वीचं कधी बांधलेलं आहे ते पांडवांच्या टायमाला रात्री त्याच्यावर छत्त करायचा होता.
ते मंदिर आहे ते.
ते उजाडलं की संपलं, कामच संपलं.
अच्छा, पूर्ण उजाडलं ते, मग हे बांधलं नंतर. अच्छा, असं आहे का? बघा, काकाचं म्हणणं पण बराबर आहे. काकाला बरंच काय जाणकारी आहे इथली. आणि हे कधी कोणत्या काळी बांधले? कोणत्या काळी बांधले? किती वर्ष पुराण आहे?
म्हणजे पांडवाच्या काळातलं आहे.
नाही, ह्याचं कोणचा सण?
हां,
कोणत्या सणी, कोणत्या वर्षी? 1900 काय बोलला तुम्ही?
तसं सांगू शकत नाही मी.
तसं सांगू नाही शकत. हां, त्याच्या आधी पण बांधलं असेल, त्याच्या पूर्वी पण बांधलं असेल.
मी आज 84 वर्ष झालं. पांडवाचं राज्य होतं ना, त्या टायमाला ते बांधलेलं, तेव्हा बांधलेलं आहे.
हां, ते हजारो वर्षा पहिलं बोलू शकतो त्याला. बघा मित्रांनो, हजारो वर्ष म्हणजे बरंच खूपच जुनं आहे.
आता तरी ते कळसाचं काम नवीन केलं आहे ना, पण ते सुद्धा पूर्वीचे जे होतं ना, ते असे एवढेले एवढेले माठ दाखवले होते, त्याच्यावर 5 का 6-7 माठ होते, ते असे चारही बाजूला होते.
हम्म, हम्म. अच्छा, कॅन्सल केले.
ते आता कॅन्सल केलं
हां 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 हां, बरोबर.
वरती कळसाला.
ते वरती पॉईंट आहे वरचा, जे मंदिराचा वरचा स्तंभ. बघा काका, अजून काय जानकारी याची काका?
अजून आता इथं काय तुम्हाला आता जीवमाल्याची एक समाधी, ज्या शिवाजी महाराजांच्या टायमाला ह्याच्यावर प्रतापगडावर झाली ना भेट, त्यातला जीवमाल्या म्हणून होता, ते इथं वर गावात समाधी आहे त्याची.
हां हां, ते इथं कुठं? अच्छा, वरती गावात आहे. लांब आहे का जवळ आहे?
2 फरलांग आहे.
दोन फरलांग म्हणजे मला कळालं नाही.
तुम्ही आलाय कशाने? Two wheeler.
Two wheeler, हां, म्हणजे 2 मिनटं अंतरावर. ठीक आहे, आपण जाऊ कधी.
हो, टू व्हीलर म्हटलं की 2 ते 3 मिनटं लागतील.
अच्छा अच्छा, या साईडलाच आहे वरती, इकडेच वरती आहे.
2 मिनटं सुद्धा हा तुम्ही आता गाडी इकडं लावली ना, इकडनं असं यायचं, कॉलनी लागल, कॉलनीचे प्रदक्षिणा मारायची ना, असं जायचं.
हां, इथे मेन. हां हां, मग ठीक आहे, चालेल.
तिथं एक दुकान आहे किराणा मालाचं, तिथं सभामंडप आहे.
हम्म. ठीक आहे, नक्की जाऊ काका, जरा भाऊ. आणि बरंच आहे चांगलं सांगितलं काकांनी, आपल्याला मस्त वाटलं.
विशिष्ट म्हणजे शिवाजी महाराजांना चतुर्थी पडली.
हां हां, बराबर.
आता गणपतीचं दर्शन कुठं घ्यायचं?
हम्म, हम्म.
मग त्यांनी एक गणपती असा बसवला, लगेच त्याची पूजा मी करत होतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही जुने पुजारी आहेत.
ते आता नोकरीला ना इथं काय भागना म्हणून नोकरीला गेलो पुण्याला, ते पुण्यालाच राहिलो.
हां हां, अच्छा, बरोबर बरोबर.
आता महिना झालाय, आता इकडं आलोय.
हां हां.
पुण्यात गरम होतं ना भयंकर.
आणि हे कलरचं काम आताच केलं आहे का?
हा, कलरचं काम शिवरात्र असते ना, त्याच्या आधी कलर.
हे कलरचं? अच्छा अच्छा अच्छा, बरं, चांगलं, खूप छान वाटलं काका.
हां,
आता खूप छान वाटलं तुम्हाला ऐकून आणि तुम्ही बरंच काय सांगितलं, त्याच्यावर धन्यवाद काका.
हे पूर्वीचं आहे ना, हल्लीचं.
मित्रांनो, भोरचा राजवाडा आणि झुलता पूल आणि हे नागेश्वर मंदिर खूप मस्त वाटलं पाहून यांना. आणि ते काकांनी पण भरपूर काय सांगितलं. तर आपण आता परत दुसरीकडे आता जाणार आहे उद्या. आपण उद्या भेटूया मस्त काहीतरी रेसिपीसोबत. चला मग, बाय.